KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
काही काही लोकांच्या लग्नाच्या पत्रिका 100-100, 200-200 रुपयाच्या असतात. आहे त्यांच्याकडे, बिलकुल बनवलं पाहिजे, एन्जॉय करा. मुकेश अंबानीच्या मुलाचा आपण पाहतो तो वेडिंगचा कार्यक्रम 8 दिवसापासून गाजतोय. आहे तुमच्याकडे, बिलकुल करा, अडचण नाही. पण एक ध्यानात घ्या, आपल्याकडे भरपूर आहे, त्याचा विनियोग त्याचा योग्य ठिकाणी होणं गरजेचं आहे. अरे एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न 10-5 हजार रुपयासाठी मोडणार आहे आणि माझ्या परमात्म्याने, माझ्या भगवंताने तुम्हाला एवढं दिलंय, एवढं दिलंय की 4 पिढ्या बसून खाल्लं तरी संपणार नाही, इतकं जर परमात्म्याने तुम्हाला दिलंय तर तुमचं कर्तव्य आहे त्या गरीबाच्या मुलीच्या लग्नासाठी 10-5 हजाराची मदत करणं. जर अशी गोष्ट आपल्या जीवनात झाली ना मायबाप, तर आयुष्यभर त्या गरीबाची मुलगी तुम्हाला कधी विसरणार नाही. ज्या वेळेला आपला अंतकाळाचा वेळ जवळ येईल, या जगाचा निरोप घेऊन जाण्याची वेळ आपली जेव्हा येईल मायबाप, त्या वेळेला त्या गरीबाची मुलगी तुमच्या डोळ्यासमोर दिसेल. ती गरीबाची मुलगी तुम्हाला आशीर्वाद देईल. ती गरीबाची मुलगी तुम्हाला आशीर्वाद देईल. ती म्हणेल, जा पाटील, आनंदानं या जगाचा निरोप घ्या पाटील, या गरीबाच्या मुलीचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. पाटील, ज्या वेळेला माझं लग्न जमलं होतं ना पाटील, त्यावेळेला माझा गरीब बाप तुमच्या दारात आला होता. माझ्या गरीब बापानं तुमच्या घरी येऊन तुमचे पाय धरले, विनवणी केली, विनंती केली. पाटील, माझ्या गरीब बापानं हात जोडले तुमच्या समोर. पाटील, माझ्या मुलीचे लग्न 10-5 हजारासाठी मोडतंय. पाटील, आलेली वेळ भागवून न्या. तुमच्या शेतामध्ये, तुमच्या घरी मी मोल मजुरी करेल, एक एक रुपया मी परत करेल, एक पैसा ठेवणार नाही पाटील. पण आज या गरीबावर आलेली वेळ मात्र मारून न्या पाटील, एक रुपया ठेवणार नाही तुमचा. अहो पाटील, त्या वेळेला तुमच्या मुखातून शब्द निघाले, तुम्ही म्हणालात, अरे गणपतराव, मुलीच्या लग्नासाठी पैसे मागतोयस ना, अरे तुझी मुलगी काय माझी मुलगी काय वेगळी आहे का? अरे मुलीच्या लग्नासाठी पैसे मागतोस का?
अरे 10,000 काही मागतोस, ते 20,000 रुपये घे आणि परत देण्याचाही विचार करू नको. पाटील, माझ्या गरीब बापानं ते पैसे घेतले ना, आनंदानं नाचत नाचत माझा बाप घरी आला. घरी येऊन माझ्या बापानं आनंदानं माझे लग्न लावून दिलं. आज या गरीबाच्या मुलीचा वेल मांडवावर गेला आहे. आज दिल्या घरी सुखाने आनंदाने नांदते मी. जा पाटील, आनंदाने या जगाचा निरोप घ्या. या गरीबाच्या मुलीचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. एखाद्या गरीबाच्या मुलाचं ऍडमिशन, मायबाप 2-5 हजार रुपयासाठी जर एखाद्या गरीबाच्या मुलाचं ऍडमिशन चांगल्या स्कूल कॉलेजमध्ये होणार नसेल, देवानं जर आपल्याला सक्षम बनवलंय तर अशा वेळेला त्या गरीबाच्या मुलाच्या ऍडमिशनसाठी 2-5 हजाराची मदत जर आपण करू शकलो तर ती मदत तुमच्या धनाला पवित्र करू शकते आणि त्या गरीबाचा मुलगा आयुष्यभर तुमचे उपकार कधी विसरत नसतो. ध्यानात घ्या. एखाद्या गरीबाला राहण्यासाठी घर नाही, अशा गरीबाच्या झोपडीवर जर 2 पत्र आपण नेऊन टाकू शकलो तर तुमच्या धनाची शुद्धता आहे. सकाळी खाल्लं संध्याकाळी काय खावं अशी एखाद्या गरीबाची परिस्थिती आहे मायबाप. आणि अशा गरीबाच्या घरी जर आपण अशा गरीबाच्या घरी 2 दिवसाचं 4 दिवसाचं भोजन जर आपण नेऊन देऊ शकलो तर ध्यानात घ्या, त्याच्यासारखं पुण्याचं काम दुसरं कोणतं नाही. धनाची पवित्रता ही दान केल्याने. ऐका मायबाप, पुन्हा लक्ष द्या. अरे एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न 10-5 हजारासाठी मोडत असेल, धनवान लोकांनी श्रीमंत लोकांनी आवर्जून ऐका मायबाप, हे जीवन केवळ आणि केवळ याच्यासाठी आपल्याला ओळखता आलं पाहिजे. बघा, फार गोड आहे जीवन, फार गोड आहे. आमच्या मधुकर काकांना सकाळी मला सहज बोलले, महाराज काय येणार बोलले सोबत, आयुष्यात सगळ्यात जी गरिबी असते ना ती मी अनुभवली म्हणले. माझ्या जीवनातली मी गरिबी अनुभवली आहे, पण जर माझ्या भगवंताने आज जे काही आहे, आज या ठिकाणी आपण जिथे कथा करतोय सज्जन हो, ही पवित्र जागा सुद्धा या गरिबीतून पुढे आलेल्या या व्यक्तिमत्वानं दिली आहे सज्जन हो.
लोक म्हणतील महाराज आज मोठेपणासाठी आपलं नाव पुढे यावं म्हणून आज कुणी काही बी द्यायला तयार होईल, पण नाही हो, हे करण्यासाठी सुद्धा दानत पाहिजे. ध्यानात घ्या, तुमच्याकडं काय आहे आणि किती आहे याला महत्व नाही. याला तुम्ही किती देऊ शकता, तुमचं मन केवढं आहे याच्यावरून हे सिद्ध होतंय. पहा, सहज बोलताना ते बोलले, महाराज माझ्या जीवनात जेही काही असेल ते केवळ आणि केवळ माझ्या सिद्धेश्वर भगवंताच्या कृपेने बोलले. जीवनामध्ये जर काही मिळालं असेल ना तर घ्या आनंद हो. हे आयुष्य फार छोटं आहे. कोविडच्या काळामध्ये पाहिलंय आपण, अनेक कोट्याधीश लोक हॉस्पिटलला गेले. मायबाप नोटाचे खच होते, बंडल पडलेले होते नोटांचे घरामध्ये. जाताना स्वतःच्या पायाने गेले, पण येताना ते वापस तर नाहीच आले, पण त्यांची चिमूटभर राख सुद्धा नाही मिळाली परिवाराला. कशासाठी एवढं सगळं हो? पण मला आनंद वाटतो तुम्हा सगळ्यांचा. तुम्ही सर्व जवळजवळ जातीवाचक मी नाही बोलत मी कधी, पण खरं सांगू, तुम्ही सगळे आगरी मंडळी आहात. आगरी आणि आगर, आगर या शब्दाचा अर्थ होतो खजाना. तुमच्या सगळ्यांकडं खजाना माझ्या भगवंतानं दिला आहे. आपण पाहतो सगळ्या आगरी लोकांच्या गळ्यामध्ये खूप सोनं वापरतात, पण सोनं वापरतात म्हणजे नुसतं सोनं आहे म्हणून नाही, कारण माणसं सोन्यासारखेत म्हणून सोनं वापरतात. घ्या ना घ्या, नुसतं सोन्यासारखे नाही तर प्रेम करावं, प्रेम करावं तर आगरी लोकांनी प्रेम करावं. सज्जनो, आम्ही पाहतो ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये कित्येक वेळेला अनुभव आहेत आमच्या जीवनातले सज्जनो. अत्यंत उदार अंतःकरणाने. आणि काय नेणार आहोत सोबत आपण? एक लक्षात घ्या, माझ्या भगवंताला एकच प्रार्थना करा या भोलेनाथाला की साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधु भी भूखा न जाए.
हे देवा, हे भगवंता, हे परमेश्वरा, माझ्या जीवनामध्ये, आमच्या जीवनात आम्हाला एवढंच दे बस. ज्यादा की नहीं लालच मुझको, ज्यादा की नहीं लालच मुझको, थोड़े में गुजारा होता है. साई इतना दीजिए जा में कुटुंब समाए, और मैं भी भूखा ना रहूं और साधू भी भूखा न जाए. आमच्या दारात आलेला एखादा भिकारी, एखादा साधू, एखादा महात्मा उपवासी गेला नाही पाहिजे सज्जन हो. एवढं जरी मिळालं ना तर खूप झालं. आमच्यावरही उपासमारीची वेळ येऊ नये. आमच्या दारात जर एखादा महात्मा आला तर एक लक्षात घ्या माता मौल्यांनो, माझ्या आईसारख्या, माझ्या बहिणीसारख्या तुम्ही आहात. एक ध्यानात घ्या, एक सूत्र ध्यानात घ्या. आमचे तरे दादा ज्या वेळेला, कालची गोष्ट सांगतो तुम्हाला, तरे दादा म्हणले ही सगळे महाराज मंडळी आपल्या घरी आहेत, सेवा करायची त्यांची. करुणा तुला जमेल का? तिचं उत्तर काय होतं सांगू? ती आमची ताई एकच बोलली सासऱ्याला, म्हणे दादा ही मंडळी काय आपल्या घरी, मंडळी तुमच्याकडे म्हणतात ना, मंडळी नाही, ही मंडळी काय आपल्याकडे रोज येणार आहेत का? हे साधू लोक आपल्याकडे आले, हे आपलं पूर्वजन्माचं आणि आपल्या वाडवडिलांचं भाग्य असेल म्हणून आपल्या घरी थांबलेत. एक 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 गोष्ट लक्षात घ्या सज्जन हो, माता मौल्यांनो खास करून ऐका. रात्री 12 वाजता, रात्रीच्या 12 वाजता सुद्धा जर एखादा अतिथी, एखादा महात्मा, एखादा साधू, एखादा भिक्षुक जर तुमच्या दारात भिक्षा मागायला आला ना, तर रात्री 12 वाजता झोपेतून उठून सुद्धा भोजन त्याला 2 भाकरी बनवून खाऊ घाला. आयुष्यात माझा महादेव तुम्हाला कधीच कमी पडू देणार नाही, काही ध्यानात घ्या. आपल्या घरी जे भोजन बनवतो ना आपण, त्या भोजनामधून एक भाकरी गायीसाठी आवर्जून काढा, एक भाकरी आपल्या घरी येणाऱ्या अतिथीसाठी काढा, आवर्जून करा. बघा तुमच्या घरामध्ये, प्रपंचामध्ये कधीच कमी काही पडणार नाही, ध्यानात घ्या. धनाची पवित्रता झाली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आहे, मनही पवित्र पाहिजे. संसारामध्ये तर मन फार पवित्र आहे, कारण संत म्हणतात मन हा आरसा आहे आणि त्या आरशारूपी मनामध्ये माझ्या परमात्म्याचं प्रतिबिंब आपल्याला बघायचं आहे. मला एक सांगा, जर त्या आरशामध्ये बाळाराम महाराज आपल्याला जर माझा परमात्मा बघायचा असेल तर तो परमात्मा त्याचं रूप स्वच्छ आणि सुंदर दिसावं यासाठी आपला मनरूपी आरसा शुद्ध पाहिजे का नको? जर आरशावर धूळ साचलेली असेल तर धूळ साचलेल्या आरशामध्ये आपण कितीही नटून थटून जाऊन उभं राहिलं तर आपण चांगलं दिसू का त्या आरशासमोर? नाही. कारण आरशावर धूळ आहे ना, तर मनावर सुद्धा धूळ साचत असते. मनही या संसारामध्ये मलिन होतं मायबाप. त्या मलिन झालेल्या मनाला शुद्ध आणि पवित्र करण्यासाठी मन पवित्र पाहिजे. कशाने होतं? मन पवित्र होतं भगवंताच्या भजनाने. त्या मनाला शुद्ध केलं पाहिजे. तो आरसा रोज पुसून काढावा. दरबारी संत गातात ना, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण
मन दर्पण कहलाए रे तोरा मन दर्पण कहलाए।
जय हो. गाइए सब लोग, गाइए प्रेम और भाव से. भले बुरे सारे कर्मों को, भले बुरे
भले बुरे सारे कर्मों को,
भले बुरे सारे कर्मों को,
भले बुरे सारे कर्मों को,
देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण.
मन दर्पण
हरि बोल. ताली की सेवा करिए सब लोग एक साथ, एक ताली जोर से.
आए रे तोरा मन दर्पण कहलाए।
हरि बोल. क्या बात है, वाह वाह वाह, जय हो. हरि बोल. मन ही देवता मन ही ईश्वर, मन सबका आधार. मन ही
मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बड़ा न कोई।
जय हो.
मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बड़ा न को.
ओ मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बड़ा न कोई.
जय हो, क्या बात है.
मन उजियारा जब जब फैले, मन उजियारा
उजियारा जब जग फैले,
जग उजियारा हो, जग
ओ जग उजियारा भो, जग से चाहे भागले कोई, जग से जय हो,
इससे प्यारे भागले प्राणी, धूल
जग से चाहे भागले कोई,
जग से चाहे भागले कोई, धूल
मन से भाग न पाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए.
मन दर्पण कहलाए, तेरा मन दर्पण कहलाए।
अरे बोल, ताली ताली, दोनों हाथ उठा करके.
मन दर्पण
हरि बोल, हरि बोल. ये कजरारी चंचल अखिया, ये कजरारी,
रारी चंचल अखिया,
उस मन को पवित्र करने के लिए जिस पर प्रभु का स्मरण करना है, जिस भोलेनाथ का स्मरण करना है, कैसा है वो परमात्मा?
ये कजरारी चंचल अखियां, ओठ गुलाबी फूल की पत्तियां,
ओठ गुलाबी फूल सी बत्तियां,
ओठ गुलाबी फूल की पत्तियां,
ओठ गुलाबी फूल सी बत्तियां,
लट बिखरे तो गाल पे ठहरे,
लट बिखरे तो गाल पे ठहरे,
होश जिया के न जाए पायलिया, जनक जनक तोरी बाजे पायलिया, जनक जनक तोरी बाजे पायलिया। प्रीत के गीत सुनाए पायलिया, प्रीत
के गीत सुनाए पायलिया,
मन दर्पण कहलाए तोरा मन।